नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बेसन पिठाचा अजिबातही वापर न करता कुरकुरीत, कमी तेलकट व चविष्ट अशी कोथिंबीरीची वडी करणार आहोत. वडी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक हिरवं वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2 इंच आले सालीसकट इथे मी वापरलेलं आहे, फक्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे व थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून अजिबातही पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. वडीसाठी इथे एक जुडी कोथिंबीर खुडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या वडीसाठी नुसत्याच पानांचा वापर न करता कोवळी अशी देठे वापरल्यामुळे वडीला छान सुगंध येतो. अर्ध्या तासापूर्वीच इथे मी टॉवेलवरती ही कोथिंबीरीची पाने नितळ ठेवलेली असल्यामुळे पूर्णपणे कोथिंबीर कोरडी झालेली आहे. आता यातील थोडी थोडी कोथिंबीर घेऊन जेवढी होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. जी कोथिंबीर रंगाने एकदम हिरवीगार असते व पाने किंचितशी बारीक असतात अशी कोथिंबीर गावरान कोथिंबीर असते. अशीच कोथिंबीर वडीसाठी चांगली असते. तर इथे मी गावरान कोथिंबीर वापरलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. या वडीसाठी आपण बेसन पीठ वापरणार नाही तर भाजकी डाळ वापरणार आहोत, म्हणजेच डाळवं वापरणार आहोत. हे डाळवं आपण एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया व बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. तरी ते भाजक्या डाळीची पावडर तयार करून घेतलेली आहे. ही पावडर आपण अजिबातही चाळून घेणार नाही, अशीच वापरणार आहोत. भाजक्या डाळीच्या पिठामुळे कोथिंबीर वडी खायला एकदम खमंग लागते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये हिरवे वाटण घालून घेऊया. यामध्ये थोडासा हिंग, 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा हातावरती थोडासा असा चोळून यामध्ये घालून घेऊया. पाव चमचा हळद घालून सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये भाजक्या डाळीचं पीठ घालून घेऊया. सर्वच पीठ इथं मी वापरलेलं आहे. फुटाण्याच्या डाळीमुळे वडी खमंग तर लागतेच, परंतु वडी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये पाववाटी तांदळाचं पीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कोथिंबीर एकदम कोरडी असल्यामुळे इथे मला थोड्याशा पाण्याचा वापर करावा लागणार आहे. हे पीठ मळण्यासाठी त्यासाठी मी इथे थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून ज्याप्रमाणे आपण भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे इथंही पीठ मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरीची वडी खायला तेव्हाच छान लागते जेव्हा त्यामध्ये जास्तीत जास्त कोथिंबीरीचा वापर केलेला असतो.
तर इथे मी या वडीसाठी 1 वाटी भाजक्या डाळीचं पीठ व पाव वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. इथे आपले वडीसाठीचे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. भाकरीसाठी आपल्याला जसं किंचितसं घट्टसर असं पीठ हवं असतं तसंच पीठ इथे मी केलेलं आहे. आता याचे रोल तयार करून घेऊया. रोल हाताला चिकटू नयेत म्हणून इथे थोडंसं तेलही वापरलेलं आहे. हातावरती रोल करणं जमत नसेल तर अशा प्रकारे ताटावरती गोलाकार फिरवून याचे रोल तयार करून घेऊया. हे रोल खूप जास्त जाडही करायचे नाहीत व खूप जास्त पातळही करून घ्यायचे नाहीत, मध्यम आकारामध्ये तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते लवकरात लवकर चांगले शिजले जातील. तर इथे मी एकूण 4 रोल्स तयार करून घेतलेले आहेत. ज्या प्लेटमध्ये हे रोल आपण शिजवणार आहोत म्हणजेच वाफवणार आहोत त्या प्लेटलाही थोडंसं तेल लावून घेऊया. यामध्ये सर्व रोल्स ठेवून देऊया. हे रोल्स खूप जवळजवळ न ठेवता थोडे लांब लांबच ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाहीत. या भांड्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 ग्लास भरून पाणी घालून घेतलेले आहे. आता यावरती ही प्लेट ठेवून देऊया व यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती जवळपास 25 मिनिटांसाठी ही वडी वाफवून घ्यायची आहे. या भांड्यामध्ये ठेवताना जास्तीत जास्त पाणी वापरायचं आहे. तसेच आधीमध्ये पाणी संपलं आहे का नाही तेही चेक करायचं आहे. मध्यम आचेवरती 25 मिनिटांसाठी ही वडी वाफवत ठेवलेली होती. 25 मिनिटांनंतर वडी कशी शिजली आहे ते चेक करूया. हाताला तर वडी अजिबातही चिकटत नाही, परंतु यामध्ये सुरी घालून पाहूया तर सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपली वडी चांगली शिजलेली आहे. आता ही वडी बाहेर काढून पूर्णपणे थंड होण्यासाठी बाहेर ठेवून देऊया. वडी गरम असताना चिरण्याची अजिबातही गडबड करायची नाही. वडी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. यातील 2च रोल्स मी इथे तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. ती अजिबातही तुटत नाही. न परतता किंवा न तळताही अशीच वाफवलेली वडीही खायला खूप छान लागते. इथे मी ही वडी तळून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडासा कांदा घालून थोड्याशा तेलामध्ये ही वडी परतूनही घेऊ शकता. तशीही वडी खायला खूप छान लागते. कढईमधील तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये वड्या सोडून घेऊया. वड्या एकदम मोठ्या आचेवरती किंवा एकदम मंद आचेवरती तळून घ्यायच्या नाहीत, तर मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती वड्या तळल्या तर वड्या तेलकट होतील. तसेच मोठ्या आचेवरती तळल्या तर वड्या वरून करपतील व आतून कच्च्या राहतील, म्हणजे एकदम खुसखुशीत तयार होणार नाहीत. त्यामुळे मध्यम आचेवरती सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत.
वाफवलेल्या वड्यांचा रोल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवसांपर्यंत खाऊ शकता. जवळपास 5 ते 6 मिनिटांनंतर वड्यांना दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता वड्या तेलामधून काढून घेऊया. तर तुम्हीसुद्धा बेसन पिठाचा अजिबातही वापर न करता अशा प्रकारे केलेल्या खमंग व खुसखुशीत वड्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.